नमस्कार, मी Dilip Shirdhone बोलतोय. आपण पाहताय पावसाच्या आणि महापुराच्या बातम्या. आज मी आहे माझ्या शिरोळ तालुक्यातील हेरवाड या गावी. कालपासूनच सूर्यनारायणचं दर्शन मिळालेलं आहे, त्यामुळं आणि पाण्याचा विसर्ग कमी झाल्यामुळं शिरोळ तालुक्यातील जनतेनं निस सुटकेचा निस्वारा टाकलेला आहे. आज आपण पाहतो इकडं की हा जो शॉर्टकटमधला रस्ता आहे, हेरवाडपासून घोसरवाडपर्यंतचा हा रस्ता आणि या ठिकाणी असणारी हेरवाडमधील नेर्ले यांची वस्ती या ठिकाणी आहे. आणि आपण पाहता इकडं आपल्या ग्रामपंचायत हेरवाडचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी, ग्राम अ, विस्तार ग्राम विकास अधिकारी, त्याचबरोबर या ग्रामपंचायतीचे सन्माननीय सदस्य आणि कर्मचारी आणि त्याचबरोबर अ, महसूलचे कोतवाल आणि त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी आलेले आहेत. आणि ते येथील लोकांना आपल्या महापुराच्या संदर्भातल्या अ, सुटका होण्यासाठी किंवा सावधगिरी बाळगण्यासाठी प्रशासनाच्या वतीनं या ठिकाणी आवाहन करायला आलेले आहेत आणि त्यांची माहिती सुद्धा यातून घेत आहेत. धन्यवाद.